राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आज दिनांक एकोणावीस जून दोन हजार चोवीस, आज वार आहे बुधवार. तर मित्रांनो, चॅनेलवरती नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा. बाजार समिती खेड चाकण, आवक तीनशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर पंधराशे रुपये क्विंटल, सरसंद्र आहे दोन हजार रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीचा दर आहे अठ्ठावीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती दौंड केडगाव, आवक तीन हजार सहाशे पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर बाराशे रुपये क्विंटल, सरसंद्र आहे पंचवीसशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीचा दर आहे तीन हजार पाचशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी, आवक चार क्विंटल, कमीत कमी दर चौदाशे रुपये क्विंटल, सरसंद्र आहे बावीसशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीचा दर आहे तीन हजार रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी आज आवक सात हजार आठशे सदुसष्ट क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर एक हजार रुपये क्विंटल, सरसंद्र आहे दोन हजार रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीचा दर आहे तीन हजार रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.